या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, Solapur. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine eight zero eight seven five five one six seven nine.
Tesla आली रे भारतात, पहिले शोरूम मुंबईत सुरू. मुंबई इलेक्ट्रिक व्हेकल क्षेत्रात जगात आघाडीची कंपनी असलेल्या टेस्ला कंपनीने भारतात आपली स्मार्ट कार लॉन्च केली आहे. मुंबईतील बी के सी येथे एक्सपेरियन्स सेंटर सुरू केले आहे. या सेंटरचे आज मंगळवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते अनावरण करण्यात आले. टेस्ला कंपनीकडून भारतात लॉन्च करण्यात आलेल्या येत असलेल्या इलेक्ट्रिक गाडीची किंमत सर्वसाधारण मॉडेल एकसष्ट पॉईंट सात लाख असून डिलक्स व्हर्जनसाठी ही किंमत एकोणसाठ लाख पंधरा हजार इतकी आहे. ही कार अवघ्या काही सेकंदात शंभर किलोमीटरचा वेग गाठू शकते. एकदा चार्ज केल्यानंतर ती सहाशे बासष्ट किलोमीटर प्रवास करू शकते. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad A C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.